आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते पंढरपूरमधनं. पंढरपुरात राष्ट्रवादीचे Arjunsinh Mohite Patil हे आपल्या लहान मुलाला घेऊन मतदान केंद्रावरती दाखल झालेत. अकलूजच्या यशवंतनगर मतदान केंद्रावरती हा प्रकार घडलाय. मतदान केंद्र अध्यक्षांकडनं लहान मुलांना मतदान केंद्रात घेतल्यावरती आक्षेप नोंदवण्यात आलाय. रुद्रराज Arjunsinh Mohite Patil या लहान मुलानं मतदान केल्याचा संशय देखील व्यक्त केला जातोय. तर आई आणि वडिलांना मतदान करताना बघायचंय म्हणून मुलाला आणलंय असं Arjunsinh Mohite Patil यांनी म्हटलंय आणि निर्वाळा दिलेला आहे. अकलूजमध्ये घडलेली ही घटना आहे. आपल्या लहानग्याला घेऊन ते इथे दाखल झालेले होते. मतदानाची प्रक्रिया काय असते हे पाहण्यासाठी तो आला होता, मात्र त्यानं मतदान केलं अशा स्वरूपाचा आरोप होतोय. अधिक माहिती घेऊयात, संकेत कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संकेत, नेमका काय स्वरूपाचा आरोप केला जातोय आणि काय स्पष्टीकरण?
यशवंतनगर ग्रामपंचायतीच्या परिसरामध्ये आज Arjunsinh Mohite Patil जे फोंडशिरस जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार आहेत ते मतदानासाठी सहकुटुंब आले होते. आपल्या त्यांच्यासोबत त्यांचा मुलगाही होता. त्यावेळेस मुलाला घेऊन ते मतदान केंद्रामध्ये मतदान करण्यासाठी गेले. प्रसंगी मतदान केंद्राध्यक्षांनी आक्षेपही घेतला की आपण मुलाला आणू शकत नाही, मात्र मतदान प्रक्रिया बघायसाठी आणलं असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि थेट मतदान जो मतदान कक्ष असतो जिथं ईव्हीएम बॅलेट पेपर असतो, मतदान केंद्राचा जो कक्ष आहे तिथं सुद्धा त्या मुलाला नेल्याचे व्हिडिओ जे आहेत ते आता पुढे येत आहेत. आणि यामध्ये मुलाने मतदान केलं की काय असा देखील एक संशय या निमित्तानं व्यक्त होतोय. मात्र आपण केवळ लहान मुलांना लोकशाहीची मतदान प्रक्रिया दाखवण्यासाठी आलोय, आई वडिलांना मतदान करताना बघायचे म्हणून असा निर्वाळा आता Arjunsinh Mohite Patil यांनी दिलाय. त्यामुळे माळशिरसमधून एक नवा वाद आता पुढे येताना दिसतोय. प्रज्ञा.
नक्कीच, आणि हा वाद कदाचित वाढू शकतो कारण मुलांनी मतदान केलेलं आहे अशा स्वरूपाचा हा आक्षेप घेतला जातोय, आरोप केला जातोय आणि जरी त्यावरती स्पष्टीकरण आलेलं असलं तरी मुलगा बटन दाबतोय का यावरती मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. मतदानाची नेमकी प्रक्रिया काय आहे, लोकशाहीचा अतिशय अमूल्य ठेवा असणारी ही मतदान प्रक्रिया आणि तीच मतदान प्रक्रिया दाखवण्यासाठी मुलांना आणणं हे अर्थातच योग्य आहे, त्यात काही गैर नाही. मात्र ते बटन मुलांना दाबलंय का यावरती मात्र आता अनेक आक्षेप घेतले जात आहेत.
परवानगी लहान मुलांना नेता येतात.
अ, नेता येत नाही, पण त्याची पहिल्यापासून इच्छा होती की आपली आई उभा राहिलेली आहे निवडणुकीमध्ये आणि त्याला मतदान कसं करायचं ते बघायचं होतं, त्याच्यामुळे त्याला आतमध्ये नेलेलं आहे.
जवळपास दहा बारा वर्षांनंतर.
मुलाला आत नेल्यानंतर
अ, अधिकाऱ्यांनी घेतलं, ते म्हणले अ, मुलं चालत नाहीत आतमध्ये, पण त्यांना मी विनंती केली की ते आईला मतदान करतील आणि त्याला बघायचं होतं कशा पद्धतीनं मतदान त्या ठिकाणी केलं जातं. आणि मला काय वाटत नाही त्यामध्ये काय चुकीचं, आईला मतदान कसं करते ते बघायला आला होता, त्यामुळे काय अडचण मला काय वाटत.
पालकमंत्री असतील, माजी आमदार असतील, त्यांचे.
आता आतमध्ये घेऊन गेला आहे का तशी परवानगी? लहान मुलांना नेता येतात.
अ, नेता येत नाही, पण त्याची पहिल्यापासून इच्छा होती की आपली आई उभा राहिलेली आहे निवडणुकीमध्ये आणि त्याला मतदान कसं करायचं ते बघायचं होतं.